अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा खानदेशच्या बहिणाबाई चौधरी, आता हे खानदेशला शंभर वर्षापूर्वीच्या बहिणाबाई यांचे क कवयित्री, तिकडच्या अहिराणी त्यांची लेवा पाटील भाषा आणि अहिराणी भाषेत लिहिलेलं त्यांचं साहित्य होतं. त्यांचं माहेर आसोद्याचं होतं. तीन बहीण तीन भाऊ बहिणी होत्या. आसोद्याचं त्यांचं नाव होतं बहिणाबाई उखाजी महाजन. तीन बहिणी होत्या, अहिल्या, सावित्री, तुळसा, आणि तीन भाऊ होते, घमा गणा घमा, असे तीन भाऊ होते. आणि मग यांना जेव्हा यांचं लग्न झालं तेव्हा ह्या जळगावच्या चौधरी वाड्यात आल्या आणि चौधरी वाड्यात आल्यावर त्यांचं नाव झालं बहिणाबाई नथुजी चौधरी. तर अशा प्रकारे त्यांचं तरुणपणे त्या विधवा झाल्या आणि विधवा झाल्यावर त्यां त्यांचा जन्म नागपंचमीच्या दिवशी झालेला आहे. बहिणाबाई चौधरीचा जन्म नागपंचमीच्या दिवशी झाला आहे, म्हणून मी त्यांच्या पंचमीच्या दिवसाचा हृदयद्रावक प्रसंग आपणापुढे सादर करीत आहे. तर जेव्हा त्या विधवा झाल्या तरुणपणे तेव्हा त्यांनी काय केलं, असं मनन चिंतन चालत राहायचं. शेतात काम करताना गाणे गायच्या, स्वयंपाक म्हणजे जिथे काही बसल्या तिथे त्यांना जे सुचलं, त्यांच्या डोक्यात आलं ते गुणगुणायच्या. आणि ते साहित्य प्रसिद्ध कवी यांनी, त्यांचा मुलगा सोपानदेव चौधरी यांनी ते हस्तलिखित, आणि एक मावस भाऊ होता पितांबर चौधरी, अशा प्रकारे त्या दोघांनी त्यांचं साहित्य जमा करून प्रख्यात गुरुवर यांना दाखवलं. तेव्हा त्यांना इतका आश्चर्याचा धक्का बसला, हे बावन कशी सोनं आहे. आणि त्यांनी जेव्हा सांगितलं हे साहित्य प्रकाशित करा, तर त्यांच्यावर त्यांनी अभिप्राय काय लिहिला की जुन्यात चमकेल आणि नव्यात झळकेल असं हे साहित्य आहे. हे बावन कशी सोन्याप्रमाणे बहिणाबाईचं साहित्य आहे. तर हा तर म्हणे आपल्याला मोहरांचा हंडा सापडला. साहित्य म्हणजे मोहरांचा बहिणाबाईचा हंडा सापडला अशा शब्दात प्राचार्य अत्रे यांनी त्यांची अभिप्राय त्या पुस्तकावर लिहिला. आणि अशा प्रकारे आजसुद्धा काव्यरचनांचा अभ्यास बहिणाबाईच्या काव्याचा शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये समावेश आहे. तर अशा प्रकारे बहिणाबाई चौधरी यांचं साहित्य हे खूप प्रसिद्ध आहे आणि त्या प्रसिद्ध साहित्यामुळे त्यांचा असा नावलौकिक आहे. तर अशा प्रकारे बहिणाबाई चौधरीचं एक हृदयद्रावक प्रसंग सोपा नव्हता. तो प्रसिद्ध कवी होता, पण मोठा झाल्यावर झाला, पण तो जेव्हा छोटा होता तेव्हा त्या त्याला हाऱ्यामध्ये पू पूर्वीच्या काळी बाया शेतात जायच्या, लहान बाळाला हाऱ्यामध्ये ठेवायच्या आणि त्याला तो हाऱ्या बांधावर ठेवायच्या आणि त्या मग शेतामध्ये काम करायच्या. तर अशा प्रकारे बहिणाबाईने सोपानला हाऱ्यामध्ये घातलं आणि शेताच्या वाटेने त्या चालल्या आणि त्यावेळी शेताच्या बांधावर ठेवला आणि ते शेतामध्ये बारे धरताय आणि बारे धरताय आणि असा हृदयद्रावक प्रसंग त्या बाळावर गुदरला. आणि मग बहिणाबाई चौधरीची पाचावरच धारण बसली आणि त्यावर त्यांनी काय कविता लिहिली आहे ते पहा. आणि तो दिवससुद्धा नागपंचमीचा होता. तो दिवस कोणता होता? नागपंचमीचा दिवस होता. तर पहा, हाऱ्यामध्ये बाळ घातलं आणि त्या चालल्या शेतात. उचलला हारा हार खत मन भारी, उचलला हारा म हारा हार खत मन भारी, निजला हाऱ्यात तान्हा माझा शिरी हरी, निजला हाऱ्यात माझा तान्हा शिरी हरी. डोईवरी हारा वाट मयाची धरली, डोईवरी हारा वाट मयाची धरली, भुवयाची मया आंब्याखाली उतरली, भवयाची मया आंब्याखाली उतरली. उतरला हारा हालकलो माझ मन. उतरला हारा हालकलो माझ मन. निजला हाऱ्यात माझा तान्हाच सोपान. निजला हाऱ्यात माझा तान्ह का सोपान. लागली कामाले उसामध्ये धरे दबारे. लागली कामाले उसामध्ये धरे बारे. उसाच्या पानाचे उसाच्या हातापारी. उसाच्या पानाने उसाच्या पानाचे हात कापी. ऐकू येई आराई. वारे धरत होत्या त्या उसाच्या पानात. आणि तेवढ्यात काय झालं, जोरात आरोड्या ऐकू आल्या. तर काय ऐकू ये आराई, धावा धावा घात झाला. ऐकू ये आराई, धावा धावा घात झाला. अरे धावा लवकरी आंब्याखाली नाग आला. अरे धावा लवकरी आंब्याखाली नाग आला. तठे धावतो धावतो आली उभी धाववरी. तडे तडे धावतो धावतो आली उभी धाववरी. काय घोडे अवगत काय जात चर चर. काय घोडे अवगत काय जात चर चरण. फणा उभारता नाग होता त्याच्यामध्ये दंग. फणा उभारता नाग होता त्याच्यामध्ये दंग.
हारा उपटा फाडली, हारा उपटा पडून तानखे नागा संग. हारा पडून गेला, हारा उपटा पडून बाळखे नागा संग. हात जोडते नागोबा माझ वाचव रे तान्न. हात जोडते नागोबा माझ वाचव रे तान्न. अरे नको देऊ डंक तुला शंकराची आन. अरे नको देऊ डंक तुला शंकराची आन. आता वाजव वाजव बाल कृष्णा तुझा पावा. आता वाजव वाजव बाळकृष्णा तुझा पावा. सांग सांग नागोबाले माझा ऐक रे धावा. श्रीकृष्णाला सांगते आणि विनंती करते. आता वाजव वाजव बालकृष्णा तुझा रे पोवा. सांग सांग नागोबाले माझा ऐक रे धावा. सांग सांग नागोबाले माझा ऐक रे धावा. तेवढ्यात काय झालं? तेवढ्यात नाल्याकडे ढोरक्याचा पोवा वाजे. तेवढ्यात नाल्याकडे ढोरक्याचा पोवा वाजे. त्याच्या सुराच्या रोखाने नाग गेला वजे वजे. त्याच्या सुराच्या रोखानं नाग गेला वजे वजे. तेव्हा तेव्हा आली आंब्या खाले उचललं तान्हुक्याले. मग आली आंब्या खाले बहिणाबाई, मग आली आंब्या खाले उचललं तान्हुल्याले.
मुकी सनी दोन्ही कान मुक किती घेतले. मुकी सनी दोन्ही कान मुके किती मुख किती घेतले. देवा माझ्या रे नागोबा नाही तानुल्याला चावले. देव माझा रे नागोबा नाही तानुल्याले चावले. छोटा होई सोन तान्हा माझ्याशी खेळला. छोटा होई सोनी नाग पण छोटा झाला आणि माझ्या बाळाबरोबर खेळला, त्याला खेळवलं. स्वतः होई सोन तान्हा माझ्या तान्याशी खेळाया. म्हणजे माझ्या तान्याबरोबर तो सुद्धा छोटा होऊन माझ्या तान्या बाळामध्ये खेळायला लागला. कधी भेटशी न तेव्हा होतील रे भेटी गाठी. कधी भेटशी न तेव्हा होतील रे भेटी गाठी. येत्या नागपंचमीले आणि न दुधाची वाटी. येत्या नागपंचमीले आणि न दुधाची वाटी. कधी भेटशी रे तेव्हा, कधी भेटशी न तेव्हा होतील रे भेटी गाठी. येत्या नागपंचमीले आणि न दुधाची वाटी. येत्या नागपंचमीले आणि न दुधाची वाटी. येत्या नागपंचमीले आणि न दुधाची वाटी. अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी बहिणाबाईचा जन्म झाला आणि नागपंचमीलाच हे घडलेलं कृत्य तिच्या हृदयावर असं तिच्या हृदयावर असं खूप परिणाम झाला की बापरे, आता माझं लहान बाळ नागोबा माझं खेळताय, तो दंश नको करे, कृष्णाचा धावा करते. ये रे कृष्णा तुझा पावा वाजव, कारण पावा वाजवला की नाग त्या पाव्याच्या मागे निघून जातो, अशी श्रद्धा. तर कृष्णा त्याचा धावा करायला लागली. पावा वाजव आणि नागाला ने. आणि तेवढ्यात काय झालं, गुराख्या गुराखी ला नाल्याजवळ आपले गुरे चारत होता आणि त्याने जेव्हा त्याचे पोवा वाजवला तर त्या पोव्याच्या आवाजाने म्हणे धीरे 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 वजे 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 म्हणजे धीरे धीरे तो नाग निघून गेला. आणि तेव्हा बहिणाबाई आपल्या बाळाला पोटाशी घेऊन का तोंडाचे बुके घेऊ का कानाचे बुके घेऊ का नाकाचे बुके घेऊ, आणि नागोबाला देव मानला. आणि नागोबा आता तुझी माझी भेट केव्हा होईल नागपंचमीला, तेव्हा मी तुला काय आणेल, दुधाची वाटी. अशी प्रिया प्रतिक्रिया बहिणाबाईने व्यक्त केली. ही बहिणाबाईची हृदयदावक कथा आपण अवश्य गीत आपण अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.